पुलवामातील अनंतपुरा इथे झालेल्या अपघाती दहशतवादी हल्ल्याप्रकरणी जम्मू आणि काश्मीर पोलिसांनी शुक्रवारी सात जणांना ताब्यात घेतलंय. पुलवामा दहशतवादी हल्ल्याच्या कटात सहभाग असल्याच्या संशयावरून या सात संशयितांना विविध ठिकाणी कारवाई करून ताब्यात घेण्यात आले. ही कारवाई पुलवामा आणि अवंतीपुरा या भागात करण्यात आली असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या ताफ्यावर हल्ला करण्यासाठी सुमारे ऐंशी किलोग्राम आरडीएक्सचा वापर करण्यात आला. हे आरडीएक्स उच्च प्रतीचं होतं. हा आरडीएक्सचा साठा कारमध्ये भरून ही कार सीआरपीएफच्या बसला धडकवण्यात आली. जम्मू जम्मू Srinagar महामार्गावर पुलवामातील लाटूमोड येथे गुरुवारी दुपारी तीन वाजून तेहतीस मिनिटांनी हा आत्मघाती हल्ला घडवण्यात आला, अशी माहिती एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यानं दिलेली आहे. जैश ए मोहम्मद दहशतवादी कामरान हा पुलवामा हल्ल्याचा सूत्रधार आहे. त्यानेच हा कट रचला आणि आदिल अहमद करवी आत्मघाती हल्ला घडवून आणला असा संशय पोलिसांना आहे. कमरान हा पाकिस्तानी दहशतवादी असून दक्षिण काश्मीरमधील पुलवामा, अवंतीपुरा आणि त्राल भागात तो जैशेचं नेटवर्क सांभाळतो अशी माहिती पोलीस सूत्रांकडून मिळालेली आहे. पुलवामा हल्ल्याचा बदला घेण्यासाठी केंद्र सरकारकडून ठोस पावले उचलली जात असून आज तातडीची सर्वपक्षीय बैठक बोलावण्यात आलेली आहे. या बैठकीत सरकारकडून पुलवामा हल्ला, त्यानंतरच्या घडामोडी आणि पुढे केली जाणारी संभाव्य कारवाई याबाबत तपशिलावर माहिती दिली जाण्याची शक्यता आहे. या बैठकीत सर्वपक्षीयांकडून शहीद जवानांना श्रद्धांजली वाहण्यात येणार आहे. त्यानंतर शहीद जवानांचं पार्थिव त्यांच्या घरी रवाना केलं जाणार आहे. दरम्यान शिवसेनेनं या प्रश्नी विशेष अधिवेशन बोलावण्याची मागणी सरकारकडे केली आहे. संसदेच्या ग्रंथालयात आज सकाळी अकरा वाजता सर्वपक्षीय बैठक होणार आहे. या बैठकीच्या माध्यमातून या संकट काळात संपूर्ण देश एकजूट असल्याचा संदेश दिला जाणार आहे. दरम्यान पुलवामा हल्ल्यानंतर देशभरातून संतप्त भावना व्यक्त होत असून या हल्ल्याला चोख प्रत्युत्तर देण्यासाठी सरकारी पातळीवरही वेगवान हालचाली सुरू आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवारी सकाळी झालेल्या मंत्रिमंडळाच्या सुरक्षा समितीच्या बैठकीत संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेण्यात आला. पंतप्रधान मोदी यांनी झाशी येथील सभेत बोलताना पुलवामाचा बदला घेण्याचं पूर्ण स्वतंत्र लष्कराला देण्यात आल्याचं स्पष्ट केलेलं आहे.